हाताले चटके तवा पोटाले भाकर. कविता काळही चांगला होता आणि कविता पण गोड होत्या. काळ बदलला महाराज, मग आमच्या काळातल्या कविता सुरू झाल्या. या बाळांनो या रे या, लवकर सारे भरभर या, मजा करा रे मजा करा, दारू प्या रे दारू प्या. बट्ट्या बोळ केला या कविता नुसता. त्याच्यानंतर पुन्हा काळ बदलला, काळ बदलल्यावर कविता बदलल्या. शेजीबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, टाकीन दाणे पाहुणे आले की कोंबडा कोंबडा कोकोच को केला कोंबडा. या कविता आल्या बाबा. त्याच्यानंतर काळ बदलला आणि काळ बदलल्याच्या नंतर आमचा आता काळ आला. हे लहान लहान लेकरं या मराठी शाळा सोडून गेल्या आणि इंग्लिश मिडियमला गेले गेले ना. हा, जिच्या मायला मराठी येत नाही तिनं पोरग इंग्लिश मिडियमला घातलं. ते सिनियर KG junior KG तिथून टाकलं. मग ते पोरग गेलं तिथं, मग ते तिथं गेल्याच्या नंतर ते पोरग शिकायला लागलं. मग ते ABCD 1 2 3 4 5 हे असं करायला लागलं ते पोरग. मग त्या मायला लय अभिमान वाटला त्या गोष्टीचा. मग ते ABCD शिकलं, थोडीफार इंग्लिश बोलायला शिकलं. एक दिवस तर ते शाळेतून आलं आणि त्याच्या मम्मीला म्हणे, मम्मी you R buffalo. तिला एवढा आनंद झाला, ती बाहेर गेली, माय मग सोन्या तर मला बफेलो म्हणला. एक शिकेल होती ते म्हणला म्हैस म्हणला तुला म्हैस. पट्टे बोळ झाला. मग ते पोरच कविता म्हणायला लागले, त्याला तर अर्थच उरला नाही. Johnny Johnny eating sugar open your mouth. हा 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 काय करू लागला? काही अर्थ आहे का त्याला? अर्थपूर्ण कविता होत्या. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. तो श्रावण बाळ त्या ठिकाणी विव्हळला. त्या श्रावण बाळाला त्या ठिकाणी राजा दशरथाला सांगितलं की राजा, तू आज माझा बाण काढून घेशील, पण बाणाबरोबर माझा प्राण जाणार आहे. माझे आंधळे आई वडील आहे, पाणी पाणी करता त्या ठिकाणी मरण पावतील, त्यांना पाणी दे तोपर्यंत बोलू नको की मी तुमचा श्रावण नाही म्हणून. राजानं त्या ठिकाणी याचा क्रियाक्रम केला. ती पाण्याची झारी आपल्या हातामध्ये घेतली आणि ती झारी घेऊन त्या आईवडिलापर्यंत गेला. ते आईवडील म्हणत होते, बाळा तू का बोलत नाहीस रे, आम्हाला घेऊन थकलाय का? अरे जर तुला आमचा बोध झाला असेल राजा तर नको तो तुझं पाणी आम्हाला. त्यावेळेला राजाला बोलावं लागलं, मी तुमचा राजा नाही. मग तू जर आमचा राजा नाही तर आमचा राजा कोण आहे, कुठे गेला आमचा राजा? आणि आमचा राजा जर आला नसेल तर तू कोण राजा आहे? त्यावेळेला त्यानं सांगितलं, मी दशरथ राजा आहे. मग तू जर दशरथ राजा आहे तर आमचा श्रावण राजा कुठे आहे? त्यावेळेला सांगितलं की तुमचा श्रावण माझ्या हातानं मारला गेला. त्यावेळेला त्या आंधळ्या आई वडिलांना सांगितलं, लाज नाही वाटत तुला मोठ्या तोंडानं सांगायला की आमची लेकरं मारून आलास आणि आम्हाला तुझ्या त्या रक्तानं भरलेल्या हातानं जर तू पाणी पाजत असेल राजा तर ते पाणी आम्हाला नकोय. आम्ही आता पुत्र पुत्र म्हणून त्या ठिकाणी प्राण सोडणार. पण एक लक्षात ठेव राजा, तुला सुद्धा 4 पुत्र होतील आणि आम्ही जसे पुत्राविना त्या ठिकाणी प्राण सोडतोय तसेच तुझी पुत्र सुद्धा त्या ठिकाणी तू मरते वेळेला तुझ्या जवळ राहणार नाही. हा आमचा शाप तुला आहे. ते कर्म राजा दशरथाला सुद्धा चुकलं नाही आणि तुकोबरायनं सुद्धा त्याचं वर्णन केल्याशिवाय राहिले नाही. अभंगाचं तिसरं चरण.
चौघे पुत्र, चौघे पुत्र, चार पुत्र दशरथा. चार पुत्र, चार पुत्र दशरथा.